नमस्कार मंडळी, तुमची crazy foody ranjita आज आलेली आहे ठाण्याच्या एम एच झिरो नाईन शेतकरीमध्ये. कालच मला सूरज दादांचा कॉल आलेला आणि त्यांनी सांगितलं, रंजिता श्रावण सुरू झाले आणि आपण आपल्याकडे श्रावण स्पेशल थाळी लॉन्च केलेली आहे, तर मला असं वाटतं की तू चव करावीस. तर म्हटलं चला आता दादा म्हणाले तर आपण उद्या जाऊया आणि तुमच्यापर्यंत आपण पोहोचूया की श्रावण थाळीमध्ये कोणते कोणते पदार्थ आहेत. तर चला या मंडळी या. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार, welcome. छान, एकदम छान.
तर दादा एम एच झिरो नाईन शेतकरी म्हटल्यानंतर पहिलं येतं नॉनव्हेज डोळ्यासमोर, पण आज आम्ही चव करणार आहोत श्रावण स्पेशल थाळी.
बरोबर,
M H zero nine Shetkari seasonable menu अंतर्गत सादर करीत व्हरायटी ऑफ थालीज वीकेंड स्पेशल आहे श्रावण थाळी, फक्त शुक्रवार, शनिवार आणि रविवार.
असं आहे.
अच्छा, पदार्थ इथे वाचून नाही दाखवत, थाळीमध्ये पाहायला तुम्हाला जास्त आवडतील नाही का? आणि दादा नवीन काय सुरू होतं आपल्याकडे पंधरा ऑगस्ट स्पेशल थाळी?
पंधरा ऑगस्टला आम्ही सरप्राईज ठेवलं आहे, म्हणजे थोडंसं कलरफुल आणि एक काहीतरी वेगळं स्पिरिट असेल त्या थाळीमध्ये, असं केलेलं आहे.
अच्छा, आणि जर तुम्ही नवीन व्ह्युअर्स असाल, तुम्हाला जर माहिती नसेल तर मी सांगू इच्छिते की हे बघा एम एच झिरो नाईन शेतकरीमध्ये नॉनव्हेजमध्ये हे पदार्थ असतात बरं का, लाईक मटन थाळी, मटन फ्राय थाळी, काळा मटन, किड्स मटन थाळी, चिकन थाळी, काळा चिकन थाळी, अंडा करी, काळा मटन, सुका मटन, चिकन लोणचं, हे सगळंच आहे. कारण कारण काय तर कोल्हापुरी म्हणजे तिखट नाही, कोल्हापुरी एक विशिष्ट चव आहे. दादा आपल्या चॅनलवरती खूप जण नवीन पण आहेत, तर मला थोडीशी माहिती द्याल का आपल्या रेस्टॉरंटची?
हो, बेसिकली वीस म्हणजे ऑलमोस्ट तीस वर्षापूर्वी माझ्या मामांनी शेतकरी कोल्हापूरमध्ये चालू केलं. बरेच वर्ष मी इंजिनिअरिंग व्यवसायात असताना मला, माझ्या बहिणीला, आईला, सगळ्यांना असा इंटरेस्ट होता की तेच शेतकरी मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये यावं, आणि म्हणून आम्ही इथे काही एक्झिबिशन्समध्ये भाग घेऊन मग इथे ते सुरू केलं. आणि मग पहिले नॉन ए सी सेक्शन होता, मग हळूहळू ए सी सेक्शन झाला आणि आमची थोडीशी आयडेंटिटी अशी झाली की हे मटण, तांबडा पांढरं असत. पण पश्चिम महाराष्ट्र हा फार व्हेज आणि आपल्या भाज्या वगैरे हा खूप छान आहेत.
अच्छा, हां,
आणि श्रावणाबद्दल म्हटलं तर आपण श्रावण हा सीझन असा आहे की आपल्याला प्रत्येकाला दरवेळी श्रावण यावासा वाटतो, कारण सण असतात, वेगवेगळी उपवास, मग गाणी बिणी, म्हणजे ह्या सीझनला ती मजा असते.
हो, सगळ्याच गोष्टी येतात.
मग आम्ही तो असा विचार केला की की आपण आता त्या पद्धतीने थाळ्या पण काही काही नवीन सुरुवात कराव्या, ज्याची लोकांनी थोडीशी वाट बघायला पाहिजे आणि इंटरेस्टिंग काहीतरी मेन्यू असं.
तर चला आता आपण आज जाऊया का आणि पाहूया का आपलं रेस्टॉरंट पण सगळ्यांपर्यंत पोहोचूया.
येस,
या ही इकडे नॉन एसी सिटिंग आहे ना दादा?
इकडे नॉन ए सी सिटिंग आहे.
इकडच्या पाट्या चेंज झाल्या.
हो, इथे आपण मराठी पूर्वी डायलॉग्स लिहिले होते मूवी मधले.
हो, आता चेंज झालेले आहेत. ते तुम्ही पाहिले नसेल तर मी जुन्या व्हिडिओची लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, मे बी माझ्या डोक्यावरती पण असेल तर नक्की बघून घ्या. या इथे
आता हे आपलं किचन आहे आणि आज अमित भाई आहेत, राज आहे शेफ, मावशा स्पेशली चपाती गरमागरम बनवायला थांबले आहेत.
गोडं वरण आहे, त्याच्यावरती मस्त छान तुपाची धार सोडलेली आहे.
आपली ही श्रावण थाळी आहे, याच्यामध्ये हा आहे तोंडली मसाले भात, म्हणजे तोंडली, मटर आणि काजू, आळूचं फदफद आहे, टोमॅटो सार आहे, मस्तपैकी मटकीची उसळ आहे, कोथिंबीर वडी आहे, बिटाची कोशिंबीर आहे, ठेचा आहे आणि आपल्याला एक welcome drink म्हणून सोलकढी आहे.
शिरा आहे आणि पापड पण आहे आणि पापड मिरगुंडे.
यस, मिरगुंडे म्हणजे येस. हे आता आपलं नॉन ए सी सेक्शन होतं. आता आपण जे नवीन नंतर ए सी सेक्शन सुरू झालं आहे ते बघूया.
ओके, चला.
हा आपला ए सी सेक्शन आहे. हा आपण साधारण नंतर चालू केलं एक दोन वर्षापूर्वी.
आणि हे बघा इथे मस्त असे कोल्हापूरचं असं हे इथे काय काय असं लावून ठेवलेलं आहे छान असं मस्त सजून अशा पद्धतीने. आणि घोंगडं पण आहे तर त्या बाहेरच्या स्टॅच्यूवरती आता ठेवलेलं आहे. आणि महालक्ष्मीची एक छानशी अशी इथे प्रतिमा आहे, मसाले आहे ठेवलेले त्यांनी. तर इथे काही खवय्ये आहेत जे मस्त जेवणाचा आस्वाद घेत आहेत, त्यांना आपण विचारूया जेवण कसं वाटलं तुम्हाला. तुमचं झालं जेवण?
हो.
कसं होतं?
छान होतं जेवण.
छान होता. तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान आहे. आज आम्ही श्रावण थाळी ऑर्डर केलेली.
सॉरी, हां
स्पेशली त्यांची मटकीची भाजी आणि ठेचा अप्रतिम.
तुम्हाला छान होता.
छान होतं.
तुम्हाला कसं आहे?
छान होतं, छान होतं.
छान होता. तर ह्यांच्या सगळ्यांचं रिव्ह्यू ऐकून छान आहे छान आहे करून मला पण असं झालंय छान आहे छान आहे बोलायची इच्छा. तर चला, श्रावण थाळी आलेली आहे. दादा, श्रावण थाळीमध्ये काय काय आहे सांगाल का आधी? हां
येस, आपण सुरुवात करूया वरण भातापासून. मस्त हा हा इंद्रायणीचा वरण भात आहे.
हां.
नंतर हा मसाले भात आहे.
आणि एक विसरला, इंद्रायणी वरण भातावर आपण तुपाची धार सोडलेली आहे
हा तुपाची धार सोडलेली आहे. <laughs> आणि हा मसाले भात आहे, म्हणजे तोंडली, मटार, काजू घातलेला. आणि ह्याच्यासाठी आपण आता स्पेशल यावेळी वाडा कोलम तांदूळ वापरलेला आहे.
आमच्या गावचा.
Yes, great. <laughs> त्याच्यानंतर आळूचं फतफद आहे.
<laughs>
म्हणजे जनरली श्रावणामध्ये किंवा पूजेचं कुठलंही किंवा लग्नाचं जेवण पूर्वी आळूशिवाय व्हायचं नाही. नंतर मटकीची उसळ आहे, टोमॅटोचं सार आहे, कोथिंबीर वडी आहे. आपण स्वीट म्हणून आता शिरा केलेला आहे, बिटाची कोशिंबीर आहे, नंतर ठेचा आहे, घडीची चपाती आहे. असा मेनू केला आहे.
पापड, मिरगुंडे, मिरगुंडे विसरलो नाही का?
आणि हे मिरगुंडे. हां, यस.
तर असा हा छान असा मस्त मेनू आहे श्रावण थाळीमधला हा सगळा मेनू आहे. तर आता याची प्राइस काय आहे?
ह्याची आत्ता आपण थ्री फिफ्टी रुपीज अशी प्राईस ठेवलेली आहे.
अच्छा, याच्यामध्ये अच्छा हा लिमिटेड मेनू आहे.
आणि it's a limited menu. हां,
ओके. आणि हो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांचा असा समज आहे की मी फक्त नॉनव्हेज खाते, तर रंजिता फक्त नॉनव्हेज नाही खात तर व्हेजही खाते आणि चवीने खाणार त्याला शेतकरी देणार.
नक्कीच.
वा, बरं वाटलं.
वरण भातावर टाकल्यानंतर त्या मुदीच म्हणजे ताटापर्यंत जे जात नाही त्याला खरं वरण म्हणायचं.
हम्म. अच्छा, हां, तेवढं ते असं तेवढा पाहिजे, आपलं पण नाही जात.
म्हणजे तो थिकनेस तो तेवढा पाहिजे. हे लग्नातलं लग्नातलं वरण जे आपण म्हणतो ते
अच्छा, क्या बात आहे. मस्त छान साजूक तूप आणि तुपाची धार मस्त गोड वरणावरती, क्या बात आहे. असे सात्विक भोजन किती छान लागेल.
सात्विक भोजन इन शेतकरी.
येस, सात्विक भोजन इन शेतकरी.
नाही, आता आपण शेतकरीमध्ये तेच मी म्हणलं तसं नवनवीन थाळ्या थाळीचे हे आणतोय की की लोकांना पण आपल्याला देता यावं.
हम्म, हम्म.
म्हणजे आता हे म्हणजे मला खूप इच्छा होती की पुण्याला ज्या पद्धतीने व्हेज जेवण मिळतं तसंच ठाणा मुंबईमध्ये मिळत राहावं आणि त्या रिचनेसचं मिळावं.
हम्म, हम्म.
तर आता आपण मग ही श्रावण थाळी म्हणजे आळूवाली, त्याच्यानंतर आता उपवास थाळी ज्याच्यामध्ये साबुदाणा खिचडी, वरीचा भात, जसं तुम्ही म्हणले राजगिराचा लाडू असेल, असं शेंगदाण्याची आमटी वगैरे.
उपवास थाळी. वा वा वा, खूपच छान. हम्म, हम्म. ही अशी उपवासाची थाळी ना, आता मी जेव्हा पंढरपूरला गेले होते तेव्हा मी खाल्ली होती आणि मग म्हणून मी तुम्हाला सांगितलं की दादा जर उपवासाची थाळी ठेवताय तर तुम्ही त्यामध्ये एक राजगिऱ्याचा लाडूही ठेवा किंवा शेंगदाण्याचा लाडू ठेवा, म्हणजे थाळी अशी पूर्ण झाल्यासारखी होईल नाही का, मस्त अशी.
ओके, येस ना. आणि असं ह्या पद्धतीचं वेगवेगळं जेवण लोकांपर्यंत पोचावं असं आम आमच्या इथे पण एक कुलकर्णी काका आहेत, त्यांची बेसिकली ही आयडिया आहे.
अरे वा.
सो It's his idea की सीझनल थाळी आपण करा.
हा.
जनरल व्हेज आपण खातो ना, पण हे जेवण खूप छान आणि म्हणजे रिच आहे.
हा. आणि वेगवेगळे पदार्थ सगळ्या खवय्यांना मिळतात ना, म्हणजे नॉनव्हेजसाठी तर शेतकरी आहेच फेमस, त्यात काही विषयच नाहीये.
येस
पण तुम्हाला शुद्ध शाकाहारी देखील तुमच्या मनपस म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला मिळणार आहे, सीझन वाईज.
येस
<laughs>
येस मध्ये आम्ही मँगो थाळी पण केली होती म्हणजे मे महिन्यामध्ये, त्यालाही छान रिस्पॉन्स आला होता.
हां, मी मिस केला.
येस, I think तुम्ही तेव्हा बाहेर बाहेर होतात, बाहेर देशी.
हो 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 हो. तुमचं दादा सगळ्यात फेवरेट काय आहे व्हेज थाळीमध्ये?
मला ही पर्टिक्युलर थाळी ही अख्खीच्या अख्खी तुम्ही काही म्हटलं तरी मला एकूण एक पदार्थ आवडतो.
अच्छा, क्या बात.
आणि त्यात म्हणजे बेसिकली आळूचं फतफद हे जास्त आणि ते एक त्याच पद्धतीने झालं तर त्याची मजा वेगळी येते.
खूप जास्त. हम्म, बरोबर. आणि हो, मी ना जसं मगाशी दादांनी मामांचा उच्चार केला तेव्हा त्यांचा कोल्हापूरचं जे मामांचं हॉटेल आहे तिथे आम्ही गेलो आणि तिकडची ही चव मस्तच होती, खूप छान होते.
येस, मेन तर ते आहे. आम्ही त्याला
नाही, आणि तेही खूप जुनं आहे बरं का, तिथंच तिकडनं सुरुवात झालेली आहे.
येस, त्याला अठ्ठावीस तीस.
तुम्ही कधी गेलात तर जा, आवडेल तुम्हाला. गोडावरण माझं संपलेलं आहे. आता मी मस्त छान अळूचं फतफत खाणार आहे, त्यासोबत छान चपाती. आहा. हम्म. वा.
येस, त्याच्यामध्ये शेंगदाणे उकडलेले असतात हे आणि नंतर चणा डाळ असते आपली, ती थोडी शिजवलेली किंवा भाजलेली असते ती.
हम्म, हम्म. अच्छा. अच्छा.
आणि काही लोक सुकं खोबऱ्याचे काप पण करून टाकतात, म्हणजे आपण चिवड्यात वगैरे घालतो तसं.
अरे वा. अच्छा, तशी. वा. आणि छान अशी गोड तिखट चव आहे, अशी गोड तिखट थोडीशी आंबट अशी मस्त लागते.
तुम्ही हे जे सांगितलं ना, आज सकाळीच मराठे म्हणून गेस्ट आले होते इथे रामकृष्ण नगरला राहतात, आणि त्यांनी पण सांगितलं की मी गेल्या वर्षी तुमचा क्रेझी फूडीवरती रंजितावरती बघितला होता व्हिडिओ आपल्या श्रावण थाळीचा, आणि ते ह्या वर्षी आले होते.
हम्म. हम्म. हा हा. <chuckles>
लोकां मेमरीज किती कॅरी कर. आणि मेन काय आहे, ते तुम्ही करताय, परत आमची रेस्पॉन्सिबिलिटी आणि ती सगळे येऊन नाही नाही पर्टिक्युलरली त्यांनी हेच सांगितलं की बाकी ठीक आहे, पदार्थ इकडे तिकडे लक्षात नाही, आळूचा फतफदा गेलं की जातो.
अच्छा.
म्हणजे ते ते टिपिकली तो टेस्ट त्यांना स्पेसिफिकली सांगून गेले ते.
आवडलेली.
आणि तुमचा व्हिडिओज किंवा हे.
वा छान, त्यांना आवडलं ना, मस्त.
येस येस
म्हणून बघा ना, मागच्या वर्षीचा व्हिडिओ आणि या वर्षी त्यांनी लक्षात ठेवलं आणि आज आलेले.
हां, म्हणजे I was surprise की म्हणजे मागच्या वर्षीचा ते रेफरन्स येतं. म्हणजे मला काय वाटलं, अरे ते त्यांनी आत्ता पण मी काही काही छोटंसं असं जनरल पोस्ट केल्या होत्या, तर नाही त्यांनी स्पेस नाव सांगितलं, हा ते रंजिता तुमच्याकडे येतात म्हणून.
हा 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 अळूवडी, अळूवडी नाही, कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडी,
हम्म. वा. आणि बघा मस्त छान ही आहे टोमॅटोचं टोमॅटोचं सार आमटी, आणि याला छान गरम गरम प्यायला खूप छान लागते हे.
टोमॅटोचं सार.
हम्म. आहा, खूपच मस्त आहे, अप्रतिम.
Thank you.
सगळ्यांना जरा दादा हे सांगा, इकडचा प्रॉपर ॲड्रेस कोणता आहे?
आपला ॲड्रेस आहे M H zero nine Shetkari, Jeevan Vikas building, Parsik बँकेच्या समोर, ग्रीन रोड, लुईसवाडी, ठाणे, ठाणे पश्चिम.
हम्म. दादा शिरा पण मस्त आहे.
Thank you.
मटकीची भाजी तर माझी फेवरेटच आहे, त्यात काही विषयच नाही. आणि अजून एक दादा, की आपल्याकडे ही थाळी रोज मिळते का?
नाही, आपण हा श्रावण मेनू ठेवलेला आहे आणि त्यात पण श्रावणातल्या विकेंड्सला ठेवलेला आहे, म्हणजे फ्रायडे, सॅटर्डे, संडे ही थाळी अवेलेबल असणार आहे.
आणि एनी टाईम आले तर रेडी असणार आहे की फोन करून ऑर्डर सांगायची आहे वगैरे असं काही?
आम्ही जनरली असं म्हणतो की लोकांनी थोडंसं फोनवर सांगितलेलं बेटर येईल.
हा, कारण की जर जास्त जण असतील तर मग तुम्हाला प्रिपेअर्ड राहता येईल.
हां, नाही, आम्ही म्हणजे असं म्हणजे जेवढ्याला तेवढंच प्रिपेअर करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे वेस्टेज कमी व्हावं आणि टेस्ट मेंटेन व्हावी.
बरोबर बरोबर.
पण जेवण असं अवेलेबल असतं अजूनपर्यंत तरी असं काही झालं नाही की जेवण संपलं. पण आमची रिक्वेस्ट असते, तुम्ही जास्त जण येता तर असं फोन करा.
अरे वा, तर तुम्ही जर जास्त जण येणार असतील तर फोन करा, म्हणजे दादांनाही मस्त छान गरम गरम देता येईल. तर स्क्रीनवरती तुम्हाला ॲड्रेस आणि फोन नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही फोन करून येऊ शकता.
हा मसाले भात जो आहे तो ॲक्च्युली आपण दरवेळी आंबेमोहरचा करायचो, यावेळी मुद्दाम वाडा कोलमचा केलेला आहे.
हां,
तोंडली, काजू, मटार आणि त्याच्यात वाडा कोलम.
क्या बात आहे. चला, छान त्याच्यावरती ओलं खोबरं भुरभुरलंय, <laughs> काजू आहेत भरपूर, मस्त छान असे गरम गरम आहे. हम्म,
आवडला?
एक नंबर.
काय बात आहे. आमच्या वाडा कोलमला ना चवच वेगळी आहे. आणि असं छान बघा कसा भात ना सुटसुटीत होतो, सुटा भात होतो,
येस, आणि त्याच्यात मसाला सगळा तो मुरतो छानपैकी.
मुरतो त्यामध्ये, छान मसाला मुरतो, त्यामुळे अजून छान चव लागते.
Yes
बघा ना किती छान आहे भात, म्हणून असा सुटसुटीत झालेला आहे. आमच्या आईंचं माहेर आहे ना वाडा, आणि तिकडे वाडा कोलम केला जातो मामांच्याकडे. तर हे गरम गरम जेवण आहे, तोपर्यंत मी मस्त जेवण घेते आणि मग जेवण पुन्हा तुम्हाला भेटते. दादा हो ना, पटापट जेवायचं बरं का, सगळं संपवायचं हा दादा.
yes <laughs> yes
हा. <laughs> आणि हे बघा जेवण झाल्यावर पण सोडत नाही बघा, किसमी पार्लेचं हे चॉकलेट आहे, माउथ फ्रेशनर आहे आणि गुळ आहे. तर आता मला सांगा, याच्या आठवणी तर तुमच्या पण असतील ना भरपूर. माझं तर हे अजूनही फेवरेट चॉकलेट आहे, तुमचं आहे का? नक्की सांगा. दादा घ्या.
yes thank you
ढेकर येते म्हणजे बघा, पोट भरलंय पण मन नाही भरलं, इतकं छान वाटलं, तृप्त झालंय ते.
thank you.
आणि तुम्हाला कसं वाटलं आजचा हा आमचा मेनू आहे तो बघून? तर श्रावण चालू आहे, तुम्हाला देखील अशी मस्त छान छान पदार्थ चाखण्याची इच्छा नक्कीच झाली असेल. मग वाट कसली बघताय, या मंडळी लवकर एम एच झिरो नाईन शेतकरीमध्ये. दादा काय म्हणाल सगळ्यांना आज?
नक्की या आणि असंच प्रेम शेतकरीला देत राहा. श्रावणासारखं दरवर्षी तुम्ही पण येत राहा <laughs> आणि आम्ही उत्सुकतेने वाट बघत राहू. आणि बाकी सर्वांनी पण यावं आणि मस्त आस्वाद घ्यावा जेवणाचा छान.
तर मंडळी नक्की या. तर डिटेल्स तुम्हाला सगळी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, स्क्रीनवरती दिलेली आहे. पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओसोबत. Till then bye.